मी नरेश पंडित पाटील, जिल्हा अध्यक्ष ST कामगार सेना शिवसेना, तसेच ग्रामस्थ माहीजी. मागील 2024 या काळात वाळू मिश्रित वाळूच्या नावाने आमच्या गावात एक ठेका दिला गेला होता आणि त्या ठेक्याच्या ला आमच्या ग्रामपंचायतीने आणि गावाच्या ग्रामस्थांनी विरोध दर्शवला होता. विरोध दर्शवल्यानंतर फार जोरात त्यांना विरोध दर्शवल्यानंतर तो ठेका आम्ही रद्द केला आणि कालांतराने एका वर्षानंतर अचानक जेव्हा ज्या ज्या कालावधीमध्ये एका वर्षानंतर तिची मुदत संपणार, त्या मुदतीच्या 2 दिवसाआधी यांना परमिशन कशी मिळते? आणि सदर हा ठेका जो घेतलेला आहे तो पाचोरा तालुक्यातील असून आणि सदरीलने हनुमंतखेडा सीम हे एरंडोल तालुक्यात असून इकडचा वाळूचा डेपो, शासकीय डेपो त्यांनी एरंडोल तालुक्यात नेण्याचा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी अक्षरशः नदीमध्ये पोकलँड, JCB, पाणबुड्या त्या सहाय्याने ज्या ठिकाणी गाळमिश्रित वाळू सांगितली गेली होती ते ते सोडून त्यांना जिथे पटेल, त्यांना जसं वाटेल त्या पद्धतीने त्यांनी वाळू उपसा सुरू केलेला आहे. आणि गाळमिश्रित वाळू दहीगाव धरण ह्या त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. दहीगाव धरण आमच्या गावापासून 3 किलोमीटर लांब आहे, तरीसुद्धा आमच्या गावावरतीच का? कारण इथे प्युअर वाळू असल्यामुळे हे संगनमत करून सगळ्यांनी हे ठरवलं आणि आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रार, 2 महिन्यापासून तक्रार चालू आहेत. तक्रार करून देखील प्रशासन सुस्त बसलेलं आहे. शेवटी आम्हाला हा पर्याय घ्यावा लागला, कारण की ती जी जागा आहे आमची, त्या जागेवरती जवळजवळ आज इथे दहीगावचे सरपंच आहेत, डोकलखेडा सरपंच आहेत, लाजगावचे सरपंच आहेत, जवळजवळ 15 ते 20 ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी विहिरी आहेत, वॉटर सप्लायच्या विहिरी आहेत. त्याच जागेवरती त्यांनी बोटीच्या द्वारे खालून जास्तीत जास्त वाळू उपसा सुरू केलेला आहे. त्यासाठी आम्ही शासनाकडे निवेदन दिले, तरीसुद्धा त्याचा काही उपयोग झाला नाही. दुसरे निवेदन तरीसुद्धा उपयोग झाला नाही. आज शेवटच्या क्षणी आम्हाला हा उपोषणासाठी निर्णय घ्यावा लागला आणि जर आज हा निर्णय समोरच्यावरती कारवाई होत नसेल, निर्णय होत नसेल, तर आमचं याच्यापेक्षा पाऊल मंत्रालयासमोर आम्ही जाऊन बसू. आज आम्हाला याचा निर्णयच घ्यावायचा आहे की
एका ठिकाणचा आणि उचल दुसऱ्या ठिकाणी असा काही प्रकार आहे?
हो.
या तालुक्यात.
ह्या तालुक्यातली वाळू म्हणजे पाचोरा तालुक्यात ठेका दाखवला आहे आणि हनुमंत खेडासिंग तालुक्यात एरंडोलमधनं उचलली जाते. उचलता आमच्याकडून नाही, फक्त तिकडच्या बाजूने त्यांनी ठिय्या तयार केलेला आहे.
तिकडे फक्त दाखवलेलं आहे.
दाखवलेलं आहे, दिशाभूल. आणि जणू काही आता जे लेटर वाचलं आम्ही, जे लेटर आणलेलं आहे त्याच्यामध्ये जणू काही हनुमंतखेडा तालुका पाचोरामध्येच आहे असं दर्शवून काम केलेलं आहे. बनवा बनवा.
पाटील, शासकीय ठेका पाचोरा तालुक्यात.
अधिकारी का पुढारी?
ह्याच्यामध्ये प्रशासन काय अधिकारी सर्व आज आम्ही कागदोपत्री सगळं लढवत आहोत, सगळं आपल्या समोर येणारच आहे.
ठाम आहे तुमचा निर्णय?
बिलकुल निर्णय ठाम आहे आमचा. तिथे आताच मागच्या 2 महिन्यापूर्वी आमच्या येथील जवान तरुण मुलगा आकाश नावाचा आताच एक्सपायर झालेला आहे. त्याच्यानंतर नांद्रा येथील व्यक्ती पाण्याचा अंदाज न आल्यामुळे त्या भागात जाण्याकरता त्याचा सुद्धा जीव गेलेला आहे. असे भरपूर घटना अशा घडलेल्या आहेत आणि याच्या असं जर घडलं तर यापुढे काय होईल, जनावरंसुद्धा पाणी पिऊ शकणार नाही, त्यांचा सुद्धा अपघात होण्याची शक्यता आहे.
पुराचा प्रवाह आल्यावर दिशा बदलू शकते का त्याच्यामुळे?
100% बदलणार.
गावात घुसू शकतं?
नाही नाही नाही, गावात पाणी आमची ऑलरेडी नदी खोल आहे, गावात पाणी घुसण्याचा काही संभव नाही आहे.
फक्त एकमेव वाळू उपसा थांबला पाहिजे.
ज्या ठिकाणी गाळ वाळू उपसा थांबला पाहिजे. ज्या ठिकाणी ओरिजिनल गाळ आहे दहीगाव धरणात, इथून 3 किलोमीटर लांब, तिथे ओरिजिनल जो गाळ आहे तिथे जायला पाहिजे. गाळ मिश्रित वाळू दाखवून असं चुकीच्या धोरणात वाळू उचलणं हे चुकीचं आहे.